जवळपास मसुद्याच्या वेळी संविधानामध्ये सगळ्यांनी मिळून सात हजार सहाशे पस्तीस सुधारणा सुचवल्या होत्या, त्यापैकी दोन हजार चारशे त्र्याहत्तर सुधारणा या टेबल झाल्या आणि स्वीकारण्यात आल्या. आणि म्हणूनच आता हे जे संविधान आहे, या संविधानामध्ये संविधान बनल्यानंतर एकशे सहा सुधारणा आपण केलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या वेळी या सुधारणा झाल्या आहेत. याच्यामध्ये अलीकडच्या काळच्या ज्या महत्त्वाच्या सुधारणा आहेत त्यामध्ये एकशे एकवी सुधारणा ही जी एस टीची आहे, एकशे दोनवी सुधारणा ओबीसी आयोगाला संवैधानिक दर्जा देण्याची आहे, एकशे तीनवी सुधारणा आर्थिक मागास आरक्षणाची आहे, एकशे चारवी सुधारणा एस सी एस टी करता संसद आणि विधानसभेतील जागांना मुदतवाढ देण्याची आहे, एकशे पाचवी सुधारणा ही ओबीसी तयार करण्याचे अधिकार राज्यांना देण्याची आहे, एकशे सहावी सुधारणा महिलांना तेहतीस टक्के संसदेत आणि विधानसभेत आरक्षण देण्याची आहे. मोदी साहेबांच्या काळात झालेल्या या सुधारणा जर आपण बघितल्या तर या देशाला दिशा देणाऱ्या अशा प्रकारच्या सुधारणा या झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात.